तर मित्रांनो, तुम्हाला हे दिसतंय का, इथं शेवट रस्ता संपतो आणि घाट चालू होतो. तर इथं घाटावर तुम्हाला पब्लिक दिसत असेल, हे बघा, हे घाटावर पब्लिक. आता हा एवढं झुमतो तुम्हाला, हे बघा, या ट्रका दिसतात का तुम्हाला, बसेस वगैरे, या बसेस वगैरे आहेत, हे दिसतंय तुम्हाला, या बसेस वगैरे आहेत. तर इथून घाटावर सुरुवात होणार आहे आणि 6-7 वाजेपर्यंत, 5-6-7 वाजेपर्यंत नक्कीच ही पालखी तिथं पोहोचणार आहे.
बॉटल 10 रुपये या माऊली इकडे पाणी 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 बॉटल 10 रुपये या माऊली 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 इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली पाणी बॉटल 10 रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल 10 रुपये माऊली पाणी बॉटल 10 रुपये इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली पाणी बॉटल 10 रुपये इकडे पाणी बॉटल 10 रुपये माऊली या इकडे पाणी बॉटल 10 रुपये पाणी बॉटल 10 रुपये माऊली पाणी बॉटल 10 रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली पाणी बॉटल 10 रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली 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 इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली, इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली, इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली, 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 इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली, पाणी बॉटल 10 रुपये या माऊली, इकडे पाणी बॉटल 10 रुपये माऊली, पाणी बॉटल 10 रुपये इकडे पाणी बॉटल 10 रुपये या माऊली, पाणी बॉटल 10 रुपये इकडे पाणी बॉटल 10 रुपये माऊली, या इकडे माऊली पाणी बॉटल 10 रुपये.
जसं जसं मी जातोय हडपसरकडं तसं तसं गर्दी वाढतच चाललेली आहे. जसं जसं आपण हडपसरकडे जातोय तसं तसं गर्दी ही वाढतच चाललेली आहे. इकडे ट्रका वगैरे चाललेले आहेत, इकडे आपल्या वारकरी बांधव चालू आहे. आता बघा जसं आपण पुढे चालतोय तसं त्यांचं गर्दी वाढत चाललेली. मित्रांनो जवळजवळ आता 12:30, 11:30, 12:30 झाले असतील. मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, हे पाहू शकता तुम्ही. गर्दी बघा ना तुम्ही, कसली गर्दी आहे, गर्दी बघा ना तुम्ही.
कोणाच्या पिशवीमध्ये माईक असेल तर चेक करा. बघा जे जे गायन काम करणार आहेत का त्यांच्या बॅग मध्ये पिशवीत माईक आहे का बघा.
श्री बघा तुम्ही आता पण तुम्ही पाहू शकता.
बघा विसरता की ठेवला असेल तर बघा, गेला तर गेला, माऊलीला अर्पण पण असेल तर बघा. माईक आहे
नका हो.
बघा बघा कोणाच्या तर बॅग मध्ये असेल का बघा, चेक करून बघा गायक मंडळी. हॅलो बघा बघा बघा, नाही तर प्रत्येक गायक मंडळीला 200 रुपये दंड बसेल.
आले आले, टीव्हीवर आलाय मावशी तुम्ही.